तोच सर्वात क्यूट आहे.
एक किलोमीटरची राईड आहे पूर्ण, असं जंगलाला गोल फिरणार. आता आम्ही elephant वर बसलेलो आहोत आणि हा white elephant आहे. ऑल ओव्हर Kerala मध्ये फक्त दोनच white elephant आहे. इंद्रा, तर आता इथे एक गोष्ट समजली की आपल्याला की elephants हेअर आहेत ते जे रिंग वगैरे बनवतात किंवा काय ज्वेलरी बनवतात ते यूज होते नजर. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलो टेकडीमध्ये आणि इकडे तुम्ही बघू शकता त्या साईडला elephant ride आहेत आणि इकडे कथक आणि कलरी शो, मॅजिक शो हे सगळं इकडे या साईडला आहे. आणि आता चाललो आहे तिकीट काउंटरला. सो हे बघा, इथे सगळं तिकीट काउंटरची लाईन लागलेली आहे. तिकीट्स वगैरे काढलेले आहेत. आम्ही elephant ride घेतलेली आहे. Elephant राईडचे पाचशे रुपये पर हेड आहेत आणि जर तुम्हाला शॉवर घ्यायचा असेल, elephant बाथ, तर त्याचे फाय हंड्रेड रुपीज एक्स्ट्रा आहेत. स्वप्नाली तिथं बघते, ते बघा तुम्ही बघू शकता तिकडे elephant ride होते सगळे. आणि जर बाथ घ्यायचे असेल तर त्याचे फाय हंड्रेड. आम्ही बाथ नाही घेतले, आम्ही फक्त elephant ride घेतले. त्यानंतर कलरी शो घेतला आहे आणि कथक शो घेतला आहे, हे दोन घेतले. तर कथकचे पण three hundred rupees per head आणि कलरी शोचे three hundred rupees per head. तर कलरी आणि कथक शो संध्याकाळी आहे, पण तिकीट्स आताच काढून ठेवलेत. आणि इकडे मॅजिक शो आहे, आम्ही काय मॅजिक शो नाही घेतला, आणि फाउंटन शो आहे. सो हे दोन शो नाही घेतलेले आहेत.
एक एक हत्तीमध्ये
white elephant आहे तो.
क्यूट आहे ना? तोच सर्वात क्यूट आहे.
हम्म.
आणि एक तर खूपच मोठे, मला त्याच्यावर बसत नाही.
White elephant. एक किलोमीटरची राईड आहे पूर्ण, असा जंगलाला गोल फिरणार. एक किलोमीटर पाचशे रुपये.
फायबर. आणि जर वॉटर बाथ हवंय तर?
पाचशे सांगितलं त्यांना मी मागाशीच.
हा.
हां, तर वॉटर बाथ आम्हाला नको आहे, कारण की आंघोळ करून आलोत ना <laughs> म्हणून. सो म्हणले आंघोळ नसेल जास्ती केली ना तर वॉटर वॉटर बाथ घेतली असती.
ठीक.
तर चला, पहिल्यांदा बसतोय लाईफमध्ये. स्वप्नाली येऊन पहिल्यांदा बसते लाईफमध्ये हत्तीवर. तर आता आम्ही elephant वर बसलेलो आहोत आणि हा white elephant आहे आणि के ऑल ओव्हर Kerala मध्ये फक्त दोनच white elephant आहे आणि एक जो आहे तिथं आम्ही बसलो. मगाशी आम्ही व्हिडिओ काढली आणि आम्ही असाच विचार करत होतो आम्हाला हा elephant भेटला तर खूप बरा होईल आणि फायनली हा elephant भेटलेला आहे आम्हाला. तर इंद्रा, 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 इंद्रा.
काय नाव आहे?
पूर्ण एक किलोमीटरचा असा सर्कल आहे पूर्ण आणि एक किलोमीटर पूर्ण असं फिरवणार. आणि इकडे बघा, इकडे पूर्ण इलायचीचे झाड आहेत. ह्या साईडला I think पूर्ण इलायचीच आहे इकडे. जसा मुन्नारमध्ये हे होती, चाय होती, इकडे इलायची आहे. बघा, पूर्ण आम्ही इलायची झाडांमधनं चाललो. मुंबई. हां, तर आता इथे एक गोष्ट समजली की आपला elephant हेअर असत ना, हां, आपण कुठून आलो ते विचारला.
नाही, त्यांनी आधी विचारलं आपण कुठून आलो.
नंतर ऑब्व्हियसली मुंबई सांगितलं. तर तिकडे आम्हाला सांगितलं की elephants हेअर आहेत, ते जे रिंग वगैरे बनवतात किंवा काय ज्वेलरी बनवतात ते यूज होते, नजरदृष्टी ह्याच्यासाठी यूज होते. सो हा मला माहीत नव्हता ही गोष्ट, इथे येऊन समजलेली आहे. तुम्हाला माहिती आहे का? असेल माहिती तर कमेंट करून सांगा की. तर तिकडे वॉटर बाथ आहे हे असा. तर हे अशा प्रकारे पूर्ण हत्तीचा यूज करून घेतात. झा त्याच्या केसांना पण सोडत नाही. सगळा हा बिझनेस आहे सगळीकडे, टुरिस्ट स्पॉटवरती ह्या गोष्टी सगळा चाललेला असतो. आणि ते बघा तिकडे बेबी elephant, मस्त क्यूट.
हाँ, ओके ओके. എടാ, ആശീർവാദം കൊടുക്ക്. ദക്ഷിണ ദക്ഷിണ. भैया, ये ऑफ है भैया, आगे कोई टेंशन नहीं है, ठीक है? ओके ओके, आपको रखो.
नहीं तो बाद में, कोई टेंशन नहीं है, ठीक है, ओके.
चलो, thank you. तर अ, अशा प्रकारे आमची elephant राईड झालेली आहे. आशीर्वाद घेतला, elephant ला हात पहिल्यांदा हात लावला हत्तीला पहिल्यांदा. तू आणि मेन म्हणजे व्हाईट elephant वरती बसलो आम्ही, नशीब लागतो.
हो मम्मा.
सो आम्हाला चान्स भेटला व्हाईट elephant वर बसायचा.